कॅच बसला हातात सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला ते बरं झालं ते बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं <laughs> नमस्कार आमची मुंबई जय महाराष्ट्र थँक्यू सीएम सर थँक्यू एव्हरी वन इधर आने के लिए यहाँ बहुत दिल से बहुत अच्छा लग रहा है और आप लोग ने जो आ, स्वागत किया हम लोग का तो पता नहीं ये उम्मीद मैंने कभी ऐसी की नहीं थी मेरे साथ ऐसा होगा लेकिन बहुत अच्छा लग रहा है और महाराष्ट्र में रहने का प्राउड है मुझे हमेशा दुणी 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 दु� मराठी थोडा ट्राय करतो लेकिन अटक जातो कभी कभी तो जय महाराष्ट्र सीएम सर यू मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हाला तुम्ही आणि जे सगळे वगड़े डाइसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटत आहे जे, जे जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज थँक्यू सो मच मी काय म्हणू मी, मी माझे वर्ड्स संपले मला मला माहित नाही आता काय बोलायचं पण थँक्यू सो मच कॅच बसला आता अरे कसं असं थँक्यू थँक्यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे बीसीसीआयचे ट्रेजर आशिष शेलार साहेब ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे आ, मी बघितलं काल आपल्या मुंबई पोलिसनी जे केलं आहे काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू थँक्यू थँक्यू सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सीएम सर थँक्यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सीएम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे आहे आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे कि नाही सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्या प्लेयरमुळे झालं त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलंय जिंक, जिंक सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, बसला। तर बरं झालं ते बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं <laughs> Uh, uh, uh. Thank you everyone. Thank you Mumbai. Jai Hind Jai Maharashtra. स्वराज कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स रेडी पोझिशन टू एच के फ्लॅट उपलब्ध उपलब्ध सुविधा दर्जेदार बांधकाम प्रशस्त पार्किंग बॅकअप सह दोन लिफ्ट उत्तम कनेक्टिव्हिटी नामवंत बँकेकडून गृह कर्ज उपलब्ध स्पर्श हॉस्पिटल समोर वसंत विहार सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अष्ट्याहत्तर चौऱ्याहत्तर